सन्माननीय संतोषजी ठाकूर साहेबांनी त्यांचं उपोषण मागे घेतलं आहे. मी संतोषजी ठाकूर साहेब असतील आणि आमच्या करंबेलीतील सर्व ग्रामस्थ असतील यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु त्यांनी जसा त्यांना शासनाला जो एक इशारा दिला आहे, त्यांना त्यांचा इशारा बरोबर आहे. त्यांनी शा प्रशासनाने जर तो इशारा त्यांनी दिलेला शब्द जर पूर्ण केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही संतोष भाऊंच्या आणि करंबेली ग्रामस्थांच्या सोबत असेल असं मी सुद्धा या प्रसंगी आपल्याला सांगत आहे.
गावला रस्ता करंबेळी ठाकूरवाडीला रस्ता करंबेळी ठाकूरवाडीला रस्ता
देणार केव्हा? देणार केव्हा? देणार केव्हा?
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आदिवासी ढोर नाही,
माणूस आहे, माणूस आहे,
आदिवासी ढोर नाही,
माणूस आहे, माणूस आहे.
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा,
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा,
आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा.
अरे कोण म्हणतोय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही,
अरे कोण म्हणतोय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
लढेंगे,
जीतेंगे,
लढेंगे.
जीतेंगे.
तहसीलदार सुद्धा म्हणतो की हा ह्या दोन महिन्यात होईल. एक वाड्याने खडे धनगरवाडी आणि ह्याचं मंजूर आहे आणि गार नंतर.
करंबेली आणि खा खडई ग्रामस्थांचं बऱ्याच दिवसाचं ज्या मागण्या होत्या त्या मागण्या वारंवार शासनाच्या दरबारी जाऊनसुद्धा त्या पूर्ण होत नव्हत्या. त्याचनंतर ग्रामसंवर्धक सामाजिक संस्था ज्यांचे अध्यक्ष संतोषजी ठाकूर साहेब आहेत यांच्या माध्यमातून आज त्यांनी तहसील कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसले होते. खऱ्या अर्थाने आज आपल्या तालुक्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये अठरा वाड्या असतील, त्या वाड्यांच्यामध्ये ज्या मूलभूत गरज गरजा असतात त्यामध्ये रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल, अजून काही अडचणी असतील, त्या अडचणी आजसुद्धा या तालुक्यामधील अठरा गावांच्यामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत. त्याच पद्धतीने करंबेली ठाकूरवाडी आहे. करंबेली ठाकूरवाडीमध्ये देश स्वतंत्र होऊन मला वाटतं शहात्तर वर्ष पूर्ण झालेत. शहात्तर वर्ष होऊनसुद्धा आजपर्यंत त्या गावाला रस्ता नाही. तीन दोनचा प्रस्ताव त्यांनी अनेक दिवस शासनाच्या दरबारी दाखल केला होता, परंतु तो प्रस्ताव आजपर्यंत मंजूर होत नव्हता. अनेक वेळा प्रशासकीय अधिकारी यंत्रणा असतील, त्यामध्ये फॉरेस्ट यंत्रणा असेल, त्यामध्ये बांधकाम यंत्रणा असेल, त्यामध्ये ला तहसील यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, अनेक अडीअडचणी त्यामध्ये ते त्यामध्ये त्रुटी काढत होते. परंतु आज संतोष जी ठाकूर साहेबांच्या माध्यमातून ते उपोषणाला बसले आणि आम्ही एक सर्वांना एकत्रित करून त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, त्यामध्ये तालुक्याचे आर एफ ओ साहेब असतील, त्यामध्ये बांधकाम यंत्रणेचे आगलावे साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव अगदी दोन दिवसामध्ये परिपूर्ण प्रस्ताव ते सादर करणार आहेत. त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दोन दिवसामध्ये पूर्ण करून आणि दोन दिवसामध्ये पूर्ण करून सोमवारी डी एफ ओ साहेबांच्या टेबलवर तो प्रस्ताव जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तो प्रस्ताव मंजूर करून देऊ असं आम्हाला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सर्व यंत्रणेने आश्वासन दिलेलं आहे आणि ते ते आश्वासन ते पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. आणि आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय संतोषजी ठाकूर साहेबांनी त्यांचं उपोषण मागे घेतलं आहे. मी संतोषजी ठाकूर साहेब असतील आणि आमच्या करमलीतील सर्व ग्रामस्थ असतील यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु त्यांनी जसा त्यांना शासनाला जो एक इशारा दिला आहे त्यांना त्यांचा इशारा बरोबर आहे. त्यांनी शा प्रशासनाने जर तो इशारा त्यांनी दिलेला शब्द जर पूर्ण केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही संतोष भाऊंच्या आणि करंबेली ग्रामस्थांच्या सोबत असेल असं मी सुद्धा या प्रसंगी आपल्याला सांगत आहे.
मागील म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आदि अधिक आदिवासी वाड्या रस्त्या, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि त्यापैकी अठरा खालापूर तालुक्यामध्ये आहेत. दोन फक्त दोन वाड्यांनी पाठपुरावा केला, करंबेळी ठाकूरवाडी असेल किंवा खडई धनगरवाडी, पण अजून सोळा आदिवासी वाड्या आहेत तशाच. त्यामुळे ह्या निमित्ताने त्या त्याही म्हणजे इथे सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने इथे या आंदोलनात पाठिंबा द्यायला आलं आणि त्यांनी जो काही इनिशिएटिव्ह घेतलं, मी त्यांना तेच विनंती केली की भाऊ तुमच्या निमित्ताने ह्या सोळा वाड्यांपर्यंतसुद्धा विकासाची गंगा खऱ्या अर्थाने किंवा मूलभूत सुविधांची गंगा जावी अशी त्यांना मी विनंती केलेली आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने इथे नायब तहसीलदार राठोड, त्याच्यानंतर वनपरिक्षेत्र पवार आणि आगलावे जे उपअभियंता बांधकामचे आहेत त्यांनी मला प्रॉमिसरी नोट दिलेली आहे इथे की आम्ही पुढच्या चार दिवसामध्ये ह्या दोन्ही वन जमिनीच्या जो प्रस्ताव आहे तो मंजूर करू. मात्र नाही केलं तर मग जसं सांगितल्याप्रमाणे दो चार दिवस मागितलं मी दहा दिवस देतो, दहा दिवसात जर झालं नाही तर अकराव्या दिवशी कार्य तहसील कार्यालय बंद करायची हिंमत आमच्या आदिवासी बांधवांमध्ये आहे, हे प्रशासनाने समजून घ्यावं. निश्चितच खरं गरजच आहे ना की कारण सत्ताधारी मंडळी जेव्हा एखादी गोष्ट चुकतात किंवा दिसत लक्षात येत नाही तेव्हा लक्षात आणून देण्यासाठी विरोधी पक्ष किंवा जे सत्तेत नाही आहेत ती मंडळी समोर यायलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने ते आलेले आहेत, त्यांचं निश्चित स्वागत आहे.